भावांनो, जीवनातला एक अनुभव मला तुम्हाला सांगायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ज्यावेळेस मी पुण्याला वगैरे कामाला होतो आणि त्यावेळेस अचानक माझ्या मित्राचा मला फोन आला की मला अशी अशी पैशाची अडचण आहे, मला तू पैसे पाठव, मला हप्ता वगैरे भरायचा आहे किंवा काय आहे, मी तुला 2 दिवसाच्या आत पैसे वगैरे देतो. आणि असा विचार केल्यानंतर तो माझ्या जवळचा पण मित्र होता, त्यामुळे मी थोडा विचार केला आणि माझ्याजवळचं जे पैसे होते मी त्याला दिलं. त्यावेळेस दिलं आणि तो काय म्हणलेला 2 दिवसात पैसे देतो. पण मी काय झालं, त्या दिवशी पैसे दिले आणि दुसऱ्या दिवशी फोन वगैरे लावला त्याला, पण त्यानं काय रिसीव्ह केला नाही, उचलला नाही. मला वाटलं असेल तो कुठं तर, पण परत लावला मी 2-4-5 वेळा फोन लावला, त्यानं काय फोन उचलला नाही. असंच झालं, एक 15 दिवस गेलं, महिना झाला, पण त्यानं ती काय पैसे 2 दिवसात पैसे देतो म्हणलेला, त्यानं काय ते पैसे दिले नाही. ते तो पण पुढं जाऊन मग 6 महिन्यानंतर, 6-7 महिन्यानंतर तो पण कामाला वगैरे लागला, जॉबला लागला. जॉबला लागल्यानंतर मी पण म्हटलं बाबा आता ह्याच्याकडे पैसे वगैरे आले असतील, आपण पैसे मागूया. तर तो जॉबला वगैरे लागल्यानंतर पण त्यानं काय पैसे दिले नाही. ते आज जवळजवळ 2 वर्ष झाली त्याला मी त्यावेळेस पैसे दिले ते. ती अमाऊंट आता त्याचं त्या व्यक्तीचं मी नाव नाही घेऊ शकत किंवा ते अमाऊंट पण सांगू शकत नाही, पण तो आत्ता माझ्यापेक्षा चांगल्या पोस्टवर आहे किंवा माझ्यापेक्षा चांगल्या ह्याच्यावर आहे, पण तरी पण त्यानं ती पैसे दिले नाही ते. त्यामुळं आयुष्यात कसं राहतं आहे की बाबा तुम्हाला जर एखाद्या वाईट वेळेस जर कुणी जर मदत केली असेल तर ती तुम्ही असं ही करून करू नये, कारण की तुम्हाला त्या व्यक्तीनं विश्वासानं मदत केलेली असते. आणि काही काही लोकं कसं मैत्रीच्या नावावर तुम्ही जर बाबा पैसे दिले असतील तर तुमचं पण काम आहे की बाबा ते पैसे माघारी देणं. त्यामुळं कधी कधी मला पण गरज होती तर त्यावेळेस पण मी त्याला फोन लावला, पण त्यानं काय फोन उचलला नाही, रिसीव्ह केला नाही किंवा देतो रे असं रे तसं रे. म्हणजे जर तुम्ही ती अमाऊंट किती किती का असणार ते मॅटर नाही करत, तुमचा व्यवहार आणि बाबा तुमची बाबा त्यातनं ही कळते तुमची बाबा लायकी वगैरे कळते की बाबा तुम्ही कुठल्या थराचा माणूस आहे. तर तुम्ही रुपया का असणार व्यक्तीचा मागं दिला पाहिजे. आणि मैत्री ह्या गोष्टीमुळे तर काय काय गोष्टी होतात, पण कसं असतंय तो आत्ता काय मी त्याला ठीक आहे बाबा, मी परत काय त्याला एवढं जास्त बोललो नाही, तो पण आता दुसरीकडे कामाला वगैरे आहे. पण वाईट वेळेत मदत केल्यानंतर तरी त्या व्यक्तीनं जाण ठेवायला पाहिजे होती. तो आता तो त्याच्या ह्याच्यातच आहे. पण ह्या गोष्टीतनं एवढं कळतं की बाबा तर तुम्हाला जर वाईट काळात मदत केली असेल ना तर तुम्ही त्या व्यक्तीला ती ती जी मदत आहे ती परत केली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय बाळूमामा.